नमस्कार मित्रांनो, या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर हा फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात फोनवरती बोलत असतानाच पतंगाची फिरकी तिथेच खाली पडलेली असते आणि कबीरचा ते फिरकीवरून पाय घसरतो. तो जोरात ओरडतो, आई ग. आता मात्र सर्वजण पाठीमागे वळून बघतात तर कबीर हा पाय घसरून ते जिन्यावरून खाली पडणार. ते सर्वजण धावत पळत जातात आणि कबीरला पकडतात. आता मात्र हे चित्र बघून सर्वांना खूप मोठी भीती वाटलेली असते, कारण एक मिनिटाच्या आत थोडा जरी उशीर झाला असता तरी कबीर हा गच्चीवरून खाली पडला असता. तेवढ्यात आता सर्वजण पळत येतात आणि म्हणतात, कबीर तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा कबीर म्हणतो, हो मी ठीक आहे. तरी ते गुंजा मनाशी म्हणत असते, साहेबाचा आवाज, साहेबाला काही झालं तर नाही ना? असे आता तिलाही काळजी वाटू लागते. त्यानंतर सुबोध विचारतो, अरे नेमकं झालं तरी काय? तेव्हा कबीर म्हणतो, काही नाही, ते फिरकीवरून पाय घसरला. मृण्मयी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, असं काय बोलतो, डायरेक्ट खाली पडला असता तू जिन्यावरून, आणि कुठं लक्ष असतं रे तुझं, जरा सांभाळून चालत जा ना. तेव्हा लगेच कबीर बोलतो, अगं मी आता ओके ना, पॅनिक होऊ नको. तेव्हा लगेच गुंजा धावत वरती येते आणि म्हणते, देवी आई काय आक्रीत घडतंय, माझ्या साहेबाला काहीही होऊ देऊ नको. तेव्हा आता मृण्मयी कबीरला म्हणत असते, कसं पॅनिक होऊ नको कबीर, बोल ना. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, अगं मृण्मयी आता तो म्हणतोय ना मला काही नाही लागलं. अगं मृण्मयी असे छोटे मोठे ॲक्सिडेंट होतच असतात, चला बरं विसरून जा आता, ते काही झालं नाही ना त्याला, मग चला पतंग महोत्सव सुरू करूया आपण. तेव्हा सुबोध बोलतो, अहो दादा पण आता पतंग तर कट झाला ना. तेव्हा लगेच सर्वेश मामा बोलतात, अरे आपल्याकडे भरपूर पतंग आणि मांजा आहे, चला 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 आता पुन्हा आपण सुरुवात करूया. असे म्हणून आता पुन्हा इथे सर्वजण पतंग उडवण्यासाठी आलेले असतात. तेव्हा मृण्मयी म्हणते, आता माझ्यापासून कुठेही जायचं नाही आहे कबीर, तुला सांगून ठेवते. तर इथे सर्वेश मामा गुंजाला बोलवतात आणि म्हणतात, गुंजा अगं ये चल आपल्या टीममध्ये, आपल्याला पतंग उडवायचं आहे ना, चल पटकन ये. आता सर्वांनी पुन्हा आकाशात पतंग सोडलेले असतात, परंतु आता मात्र कटाकटी चालू झालेल्या असतात. इथे सुबोध आता सर्वांचे पतंग काटणार असतो. तेवढ्यात लगेच कबीरचे बाबा बोलतात, ए सुबोध माझा पतंग काटायचा नाही आहे सांगून ठेवतो. तेवढ्यात रेशीमही बोलते, सुबोध माझ्या पतंगापासून लांब राहायचं नाही तर बघा. तर इथे मृण्मयी म्हणत असते, बाबा खूप छान खूप छान पतंग खेळताय तुम्ही, खूप मस्त अशी पोज घेताय. तर इथे लगेच सर्वेश बोलतो, ए गुंजा चल आपल्याला आपला पतंग उंच उडवायचा आहे, धर बरं तू. असे म्हणून आता सर्वेश मामा पतंगाची दोर गुंजाच्या हातात देतात. तर इथे आता सुबोधने कबीरच्या बाबांचा पतंग कट केलेला असतो आणि आता तो रेशीमचा पतंग कट करणार असतो. तेवढ्यात गुंजा येते आणि गुंजा सुबोधचा पतंग कट करून टाकते आणि त्यानंतर आता राहिलेली असते ती रेशीम. तेव्हा रेशीम बोलते, ए गुंजा माझ्या पतंगापासून लांब राहायचा, माझा पतंग काटायचा नाही सांगून ठेवते. तर इथे माया खूपच रागाने गुंजाकडे बघत असते. तेव्हा आता गुंजाने रेशीमचाही पतंग कट केलेला असतो. तेव्हा सुबोध बोलतो, अरे वा गुंजा, आता तर आकाशात फक्त फायनली गुंजा आणि कबीरचाच पतंग राहिलाय. आता कोण जिंकणार याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. तर इथे गुंजा आणि कबीर खूपच छान असा पतंग खेळत असतात. सर्वजण जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. तेव्हा लगेच आनंदाने सर्वजण म्हणत असतात, कबीर गुंजा, कबीर गुंजा. आता मात्र त्या दोघांना असं आनंदाने खेळताना बघून इथे मृण्मयीला खूपच राग आलेला असतो. ती खूप रागाने गुंजाकडे बघत असते. तर इथे मायाही खाली बसलेली असते, तीही गुंजाकडे खूप रागाने बघत असते. तेवढ्यात लगेच मृण्मयी कबीरच्या हातातून ती दोर ओढून घेते. तर कबीरचा हात लगेच कापला जातो आणि मृण्मयी पतंग खेळायला सुरुवात करते. तर इथे गुंजाचं लक्ष मात्र कबीरच्या हातातून निघणाऱ्या रक्ताकडे असतं. ती मनाशीच बोलते, देवी आई, हे सगळं काय होतंय? हे आईने डोंगरवाडीवरून नजर धागा पाठवलाय साहेबासाठी, मग तर इथे सगळं विपरीत घडतंय ना. मला हे वाण साहेबाला द्यावाच लागेल, पण कसा, कोणी बघितलं तर? असे आता गुंजाच्या मनात खूप सारे विचार येत असतात. तेव्हा सुबोध बोलतो, अरे कबीर ढील दे ना, आवर पटकन आवर. तेवढ्यात कबीरचे बाबा बोलतात, मधू तुला काय वाटतं ग, कोण जिंकेल यात? तेव्हा मधू बोलते, आता मी काय रोज पतंग खेळते का, मला काय माहिती, पण आपण बघूयात ना कोण जिंकतंय ते, आनंद घेऊया चला. तर आता तेवढ्यात गुंजाचं लक्ष इकडे कबीरकडे असतं. तर मृण्मयी लगेच गुंजाचा पतंग कापते. आता सर्वजण जोरजोरात टाळ्या वाजू लागतात आणि मृण्मयी मात्र खूपच खुश होते, कारण ती जिंकलेली असते. तर इथे मायाही खूपच आनंदाने जोरदार टाळ्या वाजू लागते, कारण तिची मुलगी जिंकलेली असते. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, मी जरा आलेच खाली जाऊन. तेव्हा सुबोधला कबीर बोलतो, हे घे सर्व सामान नीट ठेव, मी ना औषध लावून येतो या हाताला. असे म्हणून आता कबीरही खाली जातो. तर इथे गुंजा म्हणत असते, काय करू मी, साहेबाला धागा देऊ का नको? तर इथे आता सर्वजण आनंदाने खूपच हसत असतात. तेव्हा लगेच सुबोध बोलतो, खूप मजा आली ना मग मुलांनो, आता दरवर्षी खेळायचं बरं का असाच पतंग. तेव्हा लगेच कविता म्हणते, हो ना, खरंच खूप मज्जा आली. तेव्हा सर्वेश बोलतो, हो हार जीत तर चालूच असते, पण अशाने फॅमिली एकत्र येतात आणि आता पतंग उत्सव दरवर्षी करायचा. तेवढ्यात वहिनी येतात आणि म्हणतात, अगं मधू, सर्वांना तिळाचे लाडू आण ना खायला, किती मस्त झालेत लाडू, जा बरं पटकन घेऊन ये. तर इतके लाडू खाल्ले ना. तेव्हा काका बोलतात, हो ना, तुझ्या गालावरून दिसतंय ते. तेव्हा मधू म्हणते, अहो दादा खाऊ द्या ना, भरपूर लाडू आहे, मी एक काम करते, मी इथेच लाडू घेऊन येते, मग बसा सर्वजण ताव मारत. असे म्हणून आता मधू खाली येते. तेव्हा इथे गुंजा म्हणत असते, साहेबा माझ्या आईने पाठवलेलं वाण हे ते मी घरच्यांना समोर पण येऊ देणार नाही, ते मी लपवून ठेवेल, पण हा धागा लय महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला बांधावाच लागेल, पण कसा? तेवढ्यात कबीर गुंजाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, बांध तो धागा. आता मात्र गुंजाला हे ऐकून लगेच धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते, साहेबा कबीर बोलतो, हो, तुझ्या आईचा मला फोन आला होता, त्या असाच धागा काहीतरी पाठवणार आहे आणि तो बांधा असं सांगत होत्या मला. जावई म्हणून नाही, पण एक मित्र म्हणून मी हे बांधू शकत तर आहे ना, आणि डोंगरवाडीची प्रथाही पूर्ण होईल आणि तुझ्या मनाची रुखरुखही कमी होईल. तेव्हा गुंजा बोलते, ते पण मी येडीच आहे ना साहेबा, उगाच काल खूप तमाशा झाला माझ्यामुळे आणि आज पुन्हा असं नाही, नको नको. तेव्हा कबीर म्हणतो, अगं ठीक आहे, तू मित्र म्हणून बांध. तेव्हा गुंजा म्हणते, नाही नको, अशाने रीतीचा अपमान होईल. तेव्हा कबीर म्हणतो, मला माहिती आहे, जोपर्यंत तू धागा मला बांधणार नाही ना तोपर्यंत तुला चैन पडणार नाही गुंजा, आणि तू सतत माझी काळजी करत राहशील, त्यामुळे बांध तो धागा. असे आता कबीर गुंजाला म्हणत असतो आणि लगेच कबीर खाली मांडी घालून बसतो आणि हात पुढे करतो. तर तेवढ्यात मधुश्री खाली लाडू घेण्यासाठी आलेली असते. ती लाडू घेऊन चाललेली असते तर गुंजाच्या रूममधून आवाज येतो. तेव्हा ती म्हणते, गुंजाच्या रूममधून आवाज, असे म्हणून आता ती लगेच मागे वळते आणि गुंजाच्या रूममध्ये डोकायला येते. तेव्हा आता इथे गुंजा तिच्या गाठोड्यातून लगेच टोपी उपरणं काढते आणि तिच्या आईने पाठवलेलं उपरणं आता ती कबीरच्या खांद्यावरती टाकते. ती टोपी कबीरच्या डोक्यात घालते. आता मधुश्री दरवाजात येऊन पडद्याच्या आडून सर्व डोकावून बघत असते. तर आता लगेच गुंजा कबीरला नारळ देते आणि देवासमोरून पंचपाळ घेऊन कुंकू लावते. आता ती तो धागा हातात घेऊन त्याच्याकडे बघत असते. तेव्हा कबीर लगेच बोलतो, डोंगरवाडीची प्रथा परंपरा तुझ्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत आणि तुझा किती विश्वास श्रद्धा आहे हे मला माहीत आहे. तो तुझ्या अस्तित्वाचा पाया आहे आणि जर पायाच कोसळला तर इमारत कोसळायला वेळ लागत नाही गुंजा, म्हणूनच मी काहीही झालं तरी तुला कोसळू देणार नाही, असे आता तो गुंजाला म्हणत असतो. तेव्हा गुंजा बोलते, साहेबा जरा शर्ट वर करा ना, कुणाला दिसायला नगं उगाच. तर आता मधुश्री हे सगळं बघत असते आणि सर्व काही बोलणं त्या दोघांचं ती ऐकत असते. तेव्हा लगेच गुंजा मनाशी म्हणते, साहेबा मला तुम्हाला धागा लई मनापासून बांधायचा आहे. कबीर बोलतो, काय झालंय गुंजा? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा मला तुम्हाला कुणाच्याही बंधनात अडकवायचं नाहीये, नवऱ्याच्या रक्षणासाठी बांधलेली ही नजरगाठ कधीही सोडू नका. तेव्हा कबीर बोलतो, नाही सोडणार गुंजा, आपलं लग्न झाल्यापासून तुझ्या इच्छा आकांक्षा मी कधीच समजून घेतल्या नाही, पण आता नाही दुखावणार तुला. सगळी बंधनं जाचक नसतात गुंजा, आता मी तुला असं खडूसवाणी नाही करणार, असे कबीर आता गुंजाला म्हणत असतो. ते आता हे सर्व बोलणे इथे मधुने ऐकलेले असते. तिला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण शेवटी सत्य तिला समजलेले असते की गुंजा आणि कबीर नवरा बायको असतात. तर लगेच गुंजा बोलते, thank you साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. आता मात्र हे सर्व बोलणे ऐकून मधुश्री पायरीवरून आतमध्ये आलेली असते आणि आता ती गच्चीवरती एक एक पायरी चढून वरती जाणार असते लाडू घेऊन. पण मात्र तिला सारखं कबीर आणि गुंजाचं लग्न झालंय हे ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता सत्य तिला कळलेलं असतं. तेवढ्यात मधुश्री लगेच चक्कर येऊन खाली पडते.
मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मधुला पूर्णपणे घाम फुटलेला असतो, कारण कबीर आणि गुंजा नवरा बायको आहेत हे सत्य समजल्यामुळे ती पायऱ्याही चढू शकत नसते. ती लगेच चक्कर येऊन खाली पडते. तिच्या हातातील ताट जोरदार खाली आदळतं. तर आता गुंजा आणि कबीर पटकन रूममधून बाहेर पळतच येतात आणि म्हणतात, आई काय झालंय तुला, आई काय झालंय तुला. आता मात्र गुंजा लगेच मधूचा हात हातात घेते आणि विचारते, आई काय झालंय. आता लगेच मधू गुंजाचा हात बाजूला करते. आता गुंजाला आणि कबीरलाही समजलेलं असतं की आईला सर्व सत्य समजलेलं आहे, त्यामुळे ती चक्कर येऊन पडलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.